चंदगड तालुक्यातील वरगांव गुडेवाडी इथं पंधरा फूट लांबीचा अजगर साप दिसला. सर्पमित्र सदाशिव पाटील आणि वनविभागाने डोंगर परिसरातील काजूबागेत घेतला शोध. नंतर अजगर आढळून न आल्यानं परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण.
चंदगड तालुक्यातील हुंबरवाडीच्या काही ग्रामस्थांना गुडेवाडी डोंगराच्या पायथ्याशी सुरेश आवडण यांच्या काजू रोपबागेत पंधरा फूट लांबीचा अजगर साप दिसला. यामुळे काजू बाग परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या प्रकरणी सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी वनविभाग अधिकारी पाटणे प्रशांत आवळे यांच्याशी संपर्क साधून शोध मोहीम सुरू केली. सदाशिव पाटणे, वनविभागाचे अधिकारी, रेस्क्यू फार्मच्या कर्मचारी व स्थानिक ग्रामस्थांनी दिवसभर डोंगर परिसर आणि काजू बागेची पाहणी केली. त्यात अजगर दिसून आला नाही. दरम्यान सदाशिव पाटील यांनी या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांना सांगितले की डोंगरावर प्रचंड उन्हाचा तडाखा आहे आणि तेथील झऱ्याचे पाणी काजू बागेपर्यंत आणले आहे. त्यामुळे अजगर तेथे पाण्याच्या शोधात आला असावा. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता तो पुन्हा आढळल्यास तत्काळ वनविभाग किंवा सर्पमित्रांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.